नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय शंकर पाटील यांच्या garvel कथासंग्रहातील कथा. आजची आपली कथा आहे umala. परिस्थितीनुसार माणसं कशी वागतात, कशी बदलतात आणि माणसांचं खरं रूप कसं बाहेर येतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही कथा आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. ऐकूयात umala. आमची आजी मेली तेव्हा मी लहान होतो. आठ नऊ वर्षांचा असेन. दुसरी का तिसरीच्या वर्गात होतो. म्हणजे तसा मी लहानच होतो. दसरा दिवाळीला विजार घातली तर माझी मला नाडी बांधता येत नव्हती. शाळेत लघवी लागली म्हणजे पंचायत व्हायची, मोठी पंचायत व्हायची. मोठी पोरं मुद्दाम माझी नाडी ओढायची. अजून तांब्या घेऊन जात नव्हतो अशा काळातली ही गोष्ट. पण मला सगळं आठवतं, घडलेलं सगळं. आमच्या आजोळचा निरोप घेऊन कोण आलं, आम्ही गेलो कसं, आलो कसं, हे सगळं सगळं. तो दिवस अजूनही मला चांगला आठवतो. उन्हाळा होता, तिन्ही सांजेची वेळ होती. एका अंगानं आभाळ भरून आलं होतं. ढग गडगडत होते, विजा चमकत होत्या. आईला बिलगून मी सोप्याला बसलो होतो. तिचा पदरही मी माझ्या अंगाभोवती वेढून घेतला होता. एवढ्यात एक वीज चमकली, लक्कन प्रकाश पडला. डोळे दिपले. मी आईच्या कुशीत तोंड घातलं आणि काड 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 अशी वीज कडकडली. सगळं घर हादरल्यागत झालं. माझ्या कानांवर हात ठेवत आई म्हणाली, कुठंतरी पडली बाबा, अंगणात आयदान तर टाकू. असं म्हणून ती उठली. मीही उठलो. आत जाऊन तिनं चटणी कुटायची पहार आणली. मी म्हटलं, दे टाकतो अंगणात. बाबा तू पायाळू आहेस, तू कुठे जातोस बाहेर, बस इथंच. असं म्हणून आमचा भला मोठा सोपा ओलांडून ती बाहेर गेली आणि लगेच अंगणात ती पहार टाकून भरकन माघारी आली. मी लगेच बिलगलो. ती म्हणाली, हिथं बसायला नको, वीजच लय होती र, चलात. सोप्याला न बसता आम्ही आत येऊन दाराच्या तोंडाशी बसलो. एवढ्यात भरारा वारही सुटलं. सोप्यावर मधोमध सळईला टांगलेला कंदील हेलकावे खाऊ लागला. आई त्या कंदिलाकडं बघत बोलली, दिवा इस्तोय का काय की र, सारखं भडकायला लागलाय. वहिनी म्हणाली, विझवून ठेवू काय? मागं बघत आई तिला म्हणाली, तिन्ही सांजेला लावलेला दिवा इजवतीस, किती शानी आहेस ग.
काच आणि तडकल म्हणून म्हटलं. हम्म, म्हणून म्हटलं. लई शहाणी ग तू. यावर वहिनी काही बोलली नाही. आपल्या मुलाला आईच्या मांडीवर ठेवून ती गप आत निघून गेली. तीन वर्षांचं ते पोर माझ्या आईला बिलगलं. अंगावरच्या पदरात लपेटून ती त्याला म्हणाली, राजेंद्रा, ए राजेंद्रा, दुधू ते काय प्याला का बाबा? आई त्याच्याशी बोलत राहिली. मी आपला बाहेर बघत राहिलो. मध्येच आई मला म्हणाली, अजून तुझा अण्णा का नाही आला र? मी म्हटलं, येईल की आता. बाहेर आभाळाकडे बघत ती म्हणाली, कवाच्या काय आभाळ असं भरून आलंय, ईज बी व्हायला लागली, ढग गडगडायला लागलं लगेच निघून नाही का रानातनं? एवढ्यात एक सायकल येऊन अंगणात उभी राहिली. आईनं मला विचारलं, कोण आलंय र? मीही बघत राहिलो. एक छळकाटा माणूस विजार आणि गांधी टोपी घालून घराकडं बघत उभा होता. कोणी ओळखीचा दिसत नव्हता. आई मोठ्यानं म्हणाली, कोण हाय? मी नागू मास्तर हो. हा हा, या की. असं म्हणून आई उठली. आतनं एक पाण्याचा तांबे आणून सोप्याला ठेवला. सायकल जोत्याला लावून मास्तरांनी पाय धुतले, चूळ भरली. एवढ्यात आईनं जाजम पसरले. रुमालानं तोंड पुसत ते जाजमावर बसले. आई म्हणाली, असा अवचित कसा आला मास्तर? मुद्दाम सांगावा द्यायला आलोय. कसला? काय कळलं नाही? हेलकावे घेऊन कंदील भडकत होता. भक्क करून दिवा मोठा होत होता आणि पुन्हा लहान होत होता. त्या कंदिलाकडं बघत आईनं विचारलं, काय? नाही बाबा, काय हाय? आजीला जास्त झालंय. जास्त? तर हो. आचारी का बिचारी झाल्यागत आई थोडा वेळ तोंडाकडं बघत राहिली आणि आतल्या किनऱ्या आवाजात बोलली, नाही, एकाला दोन चुलत भाऊ माझं तिथे असून कुणी एकाने बी कळवू नाही बाई. अहो, आज पंधरा तीन वार झालं, अंथरुणाला खिळून आहे. हम्म, बघितलं का? तर तुमच्या खिणीचा अण्णासाहेबही येऊन तळ ठोकून बसलाय. हा, आणि तो कवा आलाय? वाटलीन बाई, त्याला येऊन आज आठ रोज झालं की. एवढ्यात अंगणात गाडी आली. अण्णा रानातनं आले. कोणीतरी सोप्यात बसलेला बघून त्यांनी बाहेरनच विचारलं, कोण आलंय? हे नागू मास्तर आलात बाबा, तुमच्या आजोळासनं काही सांगावा घेऊन आल्यात बघ. काय हो मास्तर, काय सांगावा? असं म्हणत ते जोता चढून वर आले. एकदा मागं वळून गड्याला म्हणाले, कुळवते जास्तानाला ठेव, बैलांना वैरण ते घालून मग जेवायला जा र, आणि लवकर ये.
असं म्हणून हातपाय न धुताच अण्णा सोप्यावर बसले आणि मास्तर म्हणाले, अण्णा तुमच्या आजीला जास्त झालंय हो. जास्त? तर हो, काल मी बघायला गेलतो. आता काय खरं नाही. आणि मग कळवलं कसं नाही आम्हाला? मास्तर बोलले, तेच मला काल तिथं कळलं. बायको मला म्हणाली निदान तुम्ही तर जाऊन सांगून या. आज शनिवार आहे, सकाळची शाळा करून दुपारी येऊन खाली झाल्यावर निघलो. म्हटलं तुमची तोंड भेट तर होईल. म्हणजे एवढं जास्त हाय वय? तर हो, आज दररोज झालं, तोंड जातंय येतंय. आता काय म्हातारीचं खरं नाही. हू. असं करून अण्णांनी एक सुस्कारा सोडला. ते आईला म्हणाले, बघा येळला नडीला दिलं घेतलं म्हणून हे मास्तरच आपल्या मनानं सांगाय आले, पण एकाला दोन चुलत भाऊ आहेत तिथं गावात, मामा म्हणायचं आमचं. आई म्हणाली, केनीचा तुमचा मावस भाऊ येऊन तळ ठोकून बसलाय म्हण. अण्णा साहेब? हम्म. मास्तर म्हणाले, आपल्या बायका पोरांना घेऊन आलाय, आज आठ रोज झाला असतील. हम्म, हा सगळा गोताळा जमा झालाय आणि पोटच्या लेकीला कसं कळवलं नाही हो मास्तर? असं आई तळमळून म्हणाली आणि तिनं डोळ्यांना पदर लावला. मास्तर म्हणाले, काहीतरी डाव दिसतोय बघा, रानाच्या ते काहीतरी वाटण्या करायचं चाललंय. वाटण्या? असं म्हणून अण्णा बोलले, ते काय म्हणून? माझ्या राजेंद्राला दत्तक दिल्यावर वाटण्या कशा करतात? या गेल्या दिवाळीत आजी म्हणत होती पोराला ठेवून जा. ते सगळं खरं हो, पण ते दत्तक देऊन तुम्ही लवकर कागदपत्र करून मोकळं व्हायला पाहिजे होतं. ह्यांची काहीतरी उलाढाल चालल्या बघा. अण्णा म्हणाले, बरं झालं तुम्ही सांगायला तर आला. अण्णा असं हाय असं म्हणून ते बोलले, माझी बदली इथं झाली तेव्हा वर्षभर अन्न खाल्ले की हो तुमचं, मिठाला जागाय नको. मीच काय बायकोनं बी तगादा लावलाय माझ्या, म्हणाली जरा वार्ता देऊन या, चिन्ह निराळं दिसतंय. हम्म, म्हणजे सगळे तिच्या इस्टेटीवर डोळा ठेवून बसल्यात म्हण. तिनं दत्तक घ्यावा असं कुणाला वाटत नाही बघा. कसं वाटेल? बारा एकरांचा मळा हाय, पाच एकर माळ हाय, गावात चौसोपी दुमजली घर आहे की, हे सगळं फुकापसरी जाईल असं वाटतंय. चहाचा कप आणून ठेवत मध्येच वहिनीनं तोंड घातलं. फुकापसरी का? त्यांच्या पाय आम्ही काही थोडं राबलोय व्हय? दोन सालांमागं जाऊन त्यांचं महिन्याभराचं सगळं दुखणं काढलंय की. या हातानं या हातानं रोज अंग पुसून लुगडं नेशिवलंय. ए तू गप ग.
असं म्हणून अण्णांनी डोळे वटारले तशी ती तोंड मिटून गप्प झाली. मग डोळ्यांचा पदर बाजूला करत आईच म्हणाली, खरं हाय तिचं. आजवर पडली झडली तेव्हा कोण आलं होतं का बघायला तरी? मीच सुनाला घेऊन तिथं महिना महिना राहिले. हम्म, बर बर, आता हे उघडत बसू नका. असं म्हणून अण्णांनी विचारलं, कावा निघूया? आई म्हणाली, आता कावा काय, सकाळी निघायचंय. आणि आताच गाडी जोडली तर? आई अण्णांच्या तोंडाकडं बघत राहिली. अण्णाच म्हणाले, जाऊ रातोरात, काय सांगता येतंय, निदान तोंड भेट तरी होईल. ते बी खरंच, जास्त हाय म्हटल्यावर रात तर जाती का नाही हे काय सांगता येतंय व्हय? हम्म, तेच म्हणतो मी, तोंड भेट तर व्हावी. यावर मास्तरांनीच आडामोडा घातला. ते म्हणाले, अहो आता रात्री निघू नका. का? अहो हे आभाळ बघा. अण्णा म्हणाले, त्याच्या आईचं आभाळ, अहो रात्रीत काय झालं आमच्या आजीला तर आजीची भेट तर होईल का? आईही म्हणाली, कोण वाट बघल आपली? वाट बघणारी ती एक माझी आई, ती गेल्यावर कशाला कोण वाट बघते? आम्ही जायच तर माती देऊन मोकळं होतील. मोकळं असं म्हणून अण्णा बोलले, डबरा खणून वाट बघत बसला असतील कावा जाती याची. व्हय बसणार की, त्यासनी काय कळकळ. तयारी कर बाबा गाडी जोडायची. वहिनी म्हणाली, लगेच जेवून निघूया. डोळे मोठे करून अण्णा म्हणाले, वय श्रीखंडपुरी कर, नाहीतर आडीशिरी पायलीचं पुराण घाल, पोळ्या बिळ्या खाऊन निघू की मग. अव तसं नव्ह, मास्तरासनी तर जेवाय ना ग. तर जेवायला चालत ग तुझ्या घरात ते, त्यासनी तिकडं काय मिळत नाही म्हणून सायकल घेऊन आल्यात. एवढ्यात आभाळ दणाणलं, वाराही सुटला, विजा चमकू लागल्या आणि पाऊस आला. थेंब चांगले टप्पोरे पडू लागले. मास्तर म्हणाले, अण्णा ऐका माझं, मध्ये दोन तीन ठिकाणी वडं आहेत, मुलाबाळांना घेऊन जायचं, कुठं वडाला पूरबीर आला तर काय करता? असं करा, भल्या सकाळी निघा. दोनदा तीनदा अण्णा अंगणात जाऊन आभाळ बघून आले. आभाळ निवळायचं काही चिन्ह दिसत नव्हतं. एका अंगानं पावसानं चांगली फळीही धरली होती. अखेर अण्णा हळहळत म्हणाले, यो मेघराजा एक आडवा आलाय, नाहीतर रातोरात गेलो असतो. आता सकाळीच जाऊ झालं, भल्या पाटला उठून निघू. अण्णा आणि आई तेवढे रात्री जेवले नाहीत. आम्ही वाढलं ते खाल्लं आणि चिडीचीप होऊन अंथरुणावर पडून राहिलो. मी रोज आईजवळ झोपत होतो. ती आणि अण्णा बोलत बसले होते. मला झोप लागेना. सारखी आजी डोळ्यांपुढे येऊ लागली. कमरेत वाकलेली, सुरकुतल्या चेहऱ्याची. तिच्या तोंडात दात नव्हते. ती बोलू लागली म्हणजे चोच उघडल्यागत मिटल्यागत वाटायची. दरसाल आम्ही आजोळाला जत्रेला जायचो. मागेल ती खेळणी घेऊन द्यायची. मोटार पाहिजे मोटार घे, राघू पाहिजे राघू घे.
पत्र्याच्या मोटारी आणि लाकडी राघू किती घेऊन दिलं होतं तिनं. मला एकदा जत्रेत नवी ताटवाटी घेऊन दिली. म्हणाली, रोज ह्या ताटात जेव. एक चिन्नू पटाणा लोटाही घेऊन दिला होता पाणी पिण्यासाठी. त्याच लोट्यानं मी रोज पाणी प्यायचो आणि त्याच ताटात जेवायचो. तिच्या हाताला एक गोडी होती. हिरव्या मिरच्या घालून ती धपाटे करायची. तसे कुणालाही जमायचेच नाहीत. ते धपाटे आणि घट्ट कवडीसारखं दही मला फार आवडायचं. आठवण झाली म्हणजे अजूनही तोंडाला पाणी सुटतं. मनात आलं, आता केल्यावर करून घालेल का? मी अंथरुणावरून आईला म्हणालो, आई उद्या गेल्यावर आजीला धपाट्या करायला सांग. आई काही बोलली नाही, पण अण्णा एकदम खेकसले. भडव्या, आपण धपाटा खायला चाललोय का? गप्पड, काय अक्कल बिक्कल आहे का रे तुला? मी गप पडून राहिलो, काही बोललो नाही. अण्णा भडकले होते. बोलायची काही हिंमतच झाली नाही. ते एकदम का असे रागावले हेच कळलं नाही. मी मनात चार शिव्या दिल्या, सोडलं नाही काही. केव्हा झोप लागली कळलीही नाही. त्या रागाच्या भरातच झोपलो. मला हलवून हलवून आईनं जागं केलं. डोळे उघडून बघितलं तर घरात दिवे दिसायला लागले. मी जागाच होईना. डोळे उघडायचो आणि पुन्हा झोपायचो. अखेर अण्णा जवळ आले आणि मानेखाली हात घालून त्यांनी मला उठवून बसवलं. आई म्हणाली, अरे आजीकडे जायचं, उठ उठ, तोंड धु चल. आजी म्हटल्यावर मी जागा झालो. तिथं सोप्याला चोपाळा होता. तासन तास त्यावर बसून आम्ही झोके घ्यायचो. त्यावरच बसून धपाटे खायचे. मी उठलो, तोंड धुतलं. आईनं मला विजार घातली. डोक्याला तांबडी भडक, कानाला टोचणारी मफलर बांधली. अंगावर चादर दिली. म्हणाली, जा गाडीत बस जा. मी घरातनं बाहेर आलो. अंगणात गाडी उभी होती. अण्णा कासरे धरून पुढं बसले होते. मला बघून ते म्हणाले, चला लवकर आटपा. मी जाऊन गाडीत बसलो. काळा किट्ट अंधार होता. धड काही दिसत नव्हतं. चंदरनं एक ट्रंक आणून गाडीत ठेवली. आई आली. दोन्ही मुलांना घेऊन वहिनीही आली. तिला बघताच अण्णा ओरडून म्हणाले, अगे भवाने, जरी काठी साडी नेसून कुठं नटली आहेस ग? कुठल्या जत्राला निघालोय का लग्नाला? आधी जाऊन लुगडं बदलून ये, जा ग लवकर. आई म्हणाली, अरे असू दे. पण अण्णांनी ऐकलं नाही. ते म्हणाले, परसंग कसला, आपण चाललोय का? आणि हे नटून थटून येत्या गौरी सजलागत सचू लागती. आईला हत्याचे, आम्हाला जेवण सुद्धा सुचना झाले. आणि हे बघा.
साधं लुगडं नेसून वहिनी आली. आमची सगळ्यांची तोंड चुकवून खाली मान घालून गाडीत बसली. एकाएकी अण्णा आईला म्हणाले, संग जरा जादा कमी पैसे घेऊ का? किती घेतल्यात बरोबर? काय पाच दहा आहेत? हां, मग आणि कशाला लागत्यात? तसं नव्हं, काय डॉक्टर फिक्टर आणायचा झाला तर असावत, घेतो थोडं. असं म्हणून ते गाडीतनं खाली उतरले. पुन्हा कुलूप काढून घरात गेले. ते येईतोवर मी कासरे हातात धरून बसलो होतो. ते आले, माझ्या हातातले कासरे आपल्या हातात घेऊन बैलाच्या शेपटीला हात लावत म्हणाले, दीडशे रुपये घेतल्यात. आई म्हणाली, अरे एवढं कशाला लागत्यात, असावत. असं हाय असं म्हणून ते बोलले. किती केलं तर ती आजी हाय, काय असली आशा तर लगी कोल्हापूरला जाऊन चांगला डॉक्टर घेऊन येतो. स्पेशल मोटार करावी लागल, पैसा असावा जवळ. आई कळवळून बोलली, बाबा तुझ्यासारखा तिला असला नातू असताना कसं कोणी कळवलं नाही बघ. जरा आधी कळलं असतं तर केलं नसतं वय. पाचशे आणि हजार खर्च आला असता तरी काय डगलो असतो काय मी. नशीब बाबा तिचं नशीब. असं म्हणून आईनं डोळ्यांना पदर लावला आणि जुन्या आठवणी निघाल्या. ती म्हणाली, बाबा तुझा जन्म झाला, तू पहिला मुलगा माझ्या पोटी आलास. किती आनंद झाला रे तिला. एखाद्या भिंगरीगत नाचली माझी आई. काय बारसं घातलं, किती माणूस जेवलं. आठवण झाल्यागत करून अण्णा म्हणाले, सोन्याचा कडदुरा करून घातला होता ना हो? तर चांगला पाच तोळ्यांचा कडदुरा केला आणि हेच माझ्या चुलत भावांना बघिवलं नाही. बारशाला ते जेवाय कुठं आलं, एकाच्या पोटात दुखायला लागलं आणि एकाला हागवण लागली बघ. दोघी मामी तेवढ्या आल्या तुझ्या, ते बी लाज खातर. थोडा वेळ गेला आणि अण्णा म्हणाले, देवा यश येऊ द्या, वाटेल त्या डॉक्टरला आणून इथं बरं करतो तिला. तिच्या हातचं पुन्हा धपाटं खाणार बघ. पांग फेड बाबा तेवढा तिचा. होऊ द्या, खडखडीत बरी होऊ द्या आणि तुम्हाला चांगलं धपाट करून घालू द्या. आई तोंडाला पदर लावून बसली. लहान पोरागत मुळूमुळू रडू लागली. ते बघून मला कसंसच झालं. मला राहवलं नाही. मी आईला बिलगून रडव्या सुरात म्हणालो, आई रडू नको ना, मला रडू येतंय. अण्णा म्हणाले, अरे तुझी आजी ती तिची आई, तिला वाईट वाटणारच की, रडू नग कसं.
मला थापड लागत करून आईच म्हणाली, नाही बाबा रडत, गप बस, गप र पोरा, तू का डोळं गाळतोयस? झुंजूमुंजू होऊन फटफट लागत झालं. तेव्हा मी पुन्हा जागा झालो. गाडीत आईच्या मांडीवर झोपून गेलो होतो. जाग आल्या आल्या आधी आईचे डोळे बघितले. रडून ते लाल भडक झाले होते. अण्णाही आपल्या पटक्याचा शेमला अधनमधनं डोळ्यांना लावत होते. त्यांचेही डोळे लाल भडक झाले होते. मी जागा झाल्यावर बराच वेळ कोणीच काही बोलले नाहीत. नुसता गाडीचा आवाज कानावर येत होता. लोखंडी धाव वाजत होती. मध्येच बोट करून दाखवत अण्णा म्हणाले, हे बघ आई, त्या लिंबाच्या झाडावर ईज पडली. एक फांदी बघ कशी जळून खाक झाली ते. हा, काल राती पडली असं काय बाबा? वय, रातचीच गोष्ट असणार. बरं झालं रातच्याला नाही निघालो. एवढं बोलणं झालं आणि पुन्हा विषय आजोळचा निघाला. अण्णाच म्हणाले, आता एक तासाची वाट राहिली आहे. हम्म, दिस उगवायला जाऊ. सकाळ सकाळ जाऊन हजर होऊ की. आजीनं म्हणाय पाहिजे, यरवाळी आलास, खावा निघालास र बाबा, अशा अंधारात गाडी जोडलीस, वाट तरी कशी दिसली र? <laughs> आई म्हणाली, तुला बघितल्यावरच आधी तिचा निम्मा रोग हटल बघ. बोलत बोलत आजोळ केव्हा आलं कळलंच नाही. दिवस उगवला व गाव आलं. देवळाचं शिखर चमकू लागलं. आईनं आणि अण्णांनी देवळाकडे बघून हात जोडले. मी मात्र खुळ्यागत विचारलं, आई आता जत्रा का ग? अण्णा बोलले, लेका आजी बरी झाली तर जत्रा. देवाला हात जोड आणि तिला जीवमान माग. येऊ मग जत्रेला, नाहीतर कशाची जत्रा आणि फित्रा. त्या देवळाकडे बघून मी हात जोडले. आमची गाडी अंगणात उभी राहिली. बरेच लोक सोप्याला बसले होते. दोन्ही मामा, त्यांची मुलं, आमचा किनीचा मावस भाऊ हे सगळे होते. बाया माणसंही आत बाहेर करत होती. कुणीतरी पुढं होऊन म्हणालं, या या लवकर आला, बरं झालं. राती धरणं लय घाबरं केले, आम्ही असं बसूनच हाय. सगळी रात जागून काढली हाय हो. पायावर पाणी ओतून आम्ही आत गेलो. आई मला सोडून धाव घेतल्यागत पुढं गेली. एकदम बायकांच्या कोंडाळ्यात शिरली. आजीच्या गळी पडली. घुसळ खांबाला हातापायांचा तिढा घालून मी लांबूनच बघत राहिलो. आजी झोपली होती तिथं अंधार होता. देव्हाऱ्यावर समई ठेवतात तशी एक समई तिथं शेजारी ठेवली होती. आईनं वात मोठी केली. आजीच्या तोंडावर प्रकाश उजळला. कोणीतरी म्हणालं, बाई तुझी लेक आल्या, नातू आल्यात, पतवंडा आल्यात, डोळं उघडून बघ, एकदा तोंड उघडून बोल बरं.
तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या जरा हलल्या, पण चोच उघडली मिटली नाही. आई तोंडाजवळ तोंड नेऊन म्हणाली, आहे एवढं तुला बघाया धावून आलोय ग, उघड की का डोळं, बघ तर लेकीला. मला ते बघवलं नाही. मी मान फिरवून उभा राहिलो. वहिनी एका बाजूला कुणाशी कुचू कुचू बोलत होती. ती बाई काहीतरी तिच्या कानात सांगत होती आणि वहिनी आपले तळहात एकमेकांवर घासून काहीतरी म्हणत होती. हळू आवाजात काय बोलणं चाललं होतं ते कळलं नाही. त्यांचं बोलून झालं आणि लगालगा बाहेर सोप्यावर येऊन ती अण्णांना म्हणाली, उठा, गाडी जोडा, आत्ताच्या आत्ता निघायचं. यांनी सगळ्या रानाच्या घराच्या वाटण्या करून घेतल्यात. तालुक्याला मोटारीनं जाऊन कागूत बी केलाय म्हण. आपल्या वाटणीला काय फोंडा माळ तेवढा ठेवलाय म्हण. अण्णा गरजले, तेवढा माळ घ्यायला आम्ही काय भिकेला लागलोय काय? आजी गेलती तालुक्याला तर मोटारीत घालून नेलतं म्हण. कोण पाणी सुधी घेता पिऊ नका, पडा बाहेर, असं म्हणून अण्णा अंगणात गेले. बांधलेले बैल सोडून गाडीला जोडू लागले. वहिनीनं ट्रंक आणून बाहेर ठेवली. दहा जणांची दहा तोंड बोलू लागली. अव आल्या आल्या असं जाऊ नका, ते बरं दिसत नाही, असं कुणी म्हणालं आणि अण्णा एकदम भडकले. ढग गडगडावा तसे बोलू लागले. विजा कडाडू लागल्या. कंदील भडकावा तसं अण्णांचं तोंड दिसत होतं. माझ्या अंगाचा तर थरकाप झाला होता. आईला बिलगावं असं वाटत होतं, पण आई आत होती. मला तिथं जावत नव्हतं. मी खांबाला घट्ट विळखा घालून उभा राहिलो. एकदम तरातरा अण्णा आत आले. सोप्यातनंच आईला काहीतरी म्हणाले. आई म्हणाली, मला तर थांबलंच पाहिजे, तुम्ही जावा सगळं. खसकन अण्णांनी माझा हात ओढला. दरादरा मला ओढतच त्यांनी बाहेर नेलं. गटळा टाकावं तसं उचलून मला गाडीत टाकलं. काडकन चाबूक वाजवला आणि गाडी सुरू झाली. गाडीतनंच मी त्या चोपाळ्याकडे बघितलं. त्यावर अजून बसलो सुद्धा नव्हतो. एवढ्यात तिथनं परतावं लागलं. माझा जीव त्या चोपाळ्यात अडकल्यागत झाला. त्यात आणि आईत. आई तिथंच राहिली होती. यांच्या आईला यांच्या, असं म्हणून अण्णा तोंडाला येईल ती शिवी देत होते. वहिनीही दोन हात घासून तळतळाट देत होती. यांच्यासाठी एवढं केलं तेवढं केलं असं म्हणून सगळं उगाळत होती. आमची आजीच हरामखोर, असं म्हणून अण्णा एक एक गोष्ट वहिनीला सांगत राहिले. तरीही वही की नाहीतर बघा की, असं करत ती त्यांच्या सुरात सूर मिसळत होती. मध्येच अण्णा गरजत होते. ढगावर ढग आपटत होते. गडगडाट होत होता, विजा चमकत होत्या, माझे डोळे दिपत होते. बावकडाला घट्ट धरून मी डोळे मिटून बसलो होतो.
डोळ्यांपुढं आजी आली. वात मोठी करून तोंडाकडं बघणारी आई दिसली. मला रडूच आलं. मी एक हुंदका दिला. अण्णा मागं बघून म्हणाले, भडव्या, तुला एवढा कशाचा umala आलाय र? हा, रडतोयस वय? रडतच मी म्हटलं, नाही. घाबरलो होतो, भयंकर घाबरलो होतो. एकदम रडायचं बंद होऊन मी गप्प बसलो. रडू येईल हीच एक भीती वाटत होती. एवढ्यात एक सायकलस्वार मागनं आला आणि गाडीच्या पुढे येऊन आडवा उभा राहत म्हणाला, अण्णा, गाडी मागं फिरवा, आजी गेली तुमची. गाडी उभी राहिली. अण्णांनी टक लावून त्या सायकलस्वाराकडं बघितल्यासारखं केलं आणि ते म्हणाले, गेली, जाऊ द्या, गेली ती आमची आजी नव्ह, ती आमची कोणबी नव्ह, काय संबंध तिचा आमचा, जावा माग, वाट सोडा. चाबूक कडाडला आणि गाडीला भिवून तो सायकलस्वार बाजूला झाला. मागं न फिरता गाडी पुढं चालली. आता मात्र मला रडू आवरलं नाही. मी हुंदके देऊ लागलो. बावकड्याला गच्च भरून हुंदके देत होतो. अण्णांनी मला कोपरांनी हाणलं तरी पर्वा केली नाही. बावकडा गच्च हातात धरला होता. गाडी जात होती आणि मी रडत निघालो होतो. ही होती आपली आजची कथा umala. असा कधीतरी प्रसंग आल्यावर माणूस नक्की कसा आहे हे कळतं. आशा करते की तुम्हाला हे वाचन आवडलं असेल. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.